नमस्कार, मी अस्मिता. माऊली या चॅनलमध्ये आपले स्वागत. आजचा दिवस आपल्याला आनंदाचा व आरोग्याचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. आज आपण अशा एका महत्त्वाच्या विषयी बोलणार आहोत, ऑपरेशन नंतर घरी आलेल्या रुग्णांची काळजी कशी घ्यावी. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे डॉक्टरांनी दिलेल्या सूचना काटेकोरपणे पाळा. औषध वेळेवर द्या, फॉलो व्हिजिट चुकवू नका, रिपोर्ट्स तपासायला विसरू नका. डॉक्टरांनी सांगितलेले तितकेच व्यायाम करा. जड काम न करणे, जास्त चालू नये. बेडसोर टाळण्यासाठी रुग्णांची पोझिशन बदलत राहा. लहान हालचाली, हातपाय हलवणे, बसणे सुरुवातीला पुरेसे असतात. ऑपरेशन झालेल्या जागेची स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. ड्रेसिंग करताना हात नीट धुवा. स्वच्छता ठेवल्यास इन्फेक्शनचा धोका कमी होतो. ड्रेसिंग करताना जखम स्वच्छ करा आणि औषध लावा आणि मग नवीन ड्रेसिंग लावा. अचानक ताप आल्यास किंवा जास्त ब्लिडिंग झाल्यास, श्वास घेण्यात त्रास झाला, वेदना होत असतील, विलंब न लावता डॉक्टरांशी संपर्क साधा. हलका आणि पचायला सोपा आणि प्रोटीनयुक्त आहार द्या. सूप, डाळी, मूग, दूध, अंडी यांचा समावेश करा. पाणी पुरेसे द्या. डिहायड्रेशन होऊ देऊ नका. ऑपरेशननंतर पेशंट घाबरलेला, निराश, चिडचिडा होतो. त्यांच्याशी प्रेमाने बोला, त्याला पॉझिटिव्ह ठेवा. रिकव्हरी स्लो असली तरी त्यांना बरा होणार आहेत असे सांगत राहा. कुटुंबाचा इमोशनल आधार औषधांइतकाच महत्त्वाचा आहे. जास्त वेळ बेडवर पडून राहिल्यास बेडसोर होतात. दर दोन तीन तासांनी पोझिशन बदला. योग्य काळजी नाही घेतली तर रिकव्हरी वेळेवर होत नाही. योग्य काळजी घ्या, रुग्ण लवकर बरा होतो. आज आपण पाहिलं की ऑपरेशननंतर घरी रुग्णांची काळजी कशी घ्यावी. डॉक्टरांच्या सूचना, स्वच्छता, आहार, विश्रांती, हालचाल आणि मानसिक आधार हे सगळं नीट केलं तर पेशंट रिकव्हरी खूपच वेगाने होते. तुम्हालाही ऑपरेशननंतर घरी स्टाफची गरज असल्यास माऊली पेशंट केअरशी संपर्क साधा. धन्यवाद.